जनावरांची तस्करी करणारा कंटेनर वडकी पोलिसांच्या ताब्यात, दोन आरोपी अटक. वडकी पोलिसांची देवदरी घाटात कारवाई. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नान्ने यांनी दिलेल्या माहितीनुसार, वडकी कत्तलीसाठी जनावरांची तस्करी विरुद्ध वडकी पोलिसांनी कारवाई करत 14 बैलांची तस्कराकडून सुटका केली. पोलिसांनी तस्करी करणारा कंटेनर जप्त करून चालकासह एकाला अटक केली आहे. मनीष ब्रिजमोहन नागपाल, वय वर्ष 38, राहणार नागपूर. इस्राईल कुरेशी अब्दुल शेख रहीम, वय वर्ष 35, राहणार नागपूर असं अटक करण्यात आलेल्या जनावर तस्करांचे नाव आहे. वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरकडे यांना जनावरांची तस्करीबाबत मिळालेल्या गोपनीय माहितीवरून नागपूर हैदराबाद महामार्ग क्रमांक 44 वर देवदरी घाटात नाकाबंदी केली. बुधवारी दिनांक 31 जुलै रोजी रात्री 11च्या दरम्यान नागपूरकडून हैदराबादकडे जाणाऱ्या MH 40 Y 8905 क्रमांकाच्या कंटेनरला पोलिसांनी थांबवलं. त्यात 14 बैल हे अत्यंत निर्दयपणे आखूड दोरीने गळ्याला फास लावून बांधलेले दिसले. पोलिसांनी वरील आरोपींना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता सदर जनावर कत्तलीसाठी तेलंगणा राज्यात नेत असल्याची कबुली दिली. आरोपींच्या कबुलीवरून पोलिसांनी कंटेनरमधील 14 नग बैल प्रत्येकी 20,000 प्रमाणे एकूण 2,80,000 रुपये तसेच कंटेनर किंमत 25 लाख असे एकूण 27,80,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव बोरकडे, सचिन नेवारे, किरण दासरवार, अविनाश चिकराम यांनी पार पाडली.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.